काल भारतीय hockey पुरुष संघाने न्यूझीलंडवर तीन दोन अशी मात केली आणि आपला पहिला सामना जिंकला. अर्थात हा सामना थोडासा मला असं वाटतं की भारतीय संघाला अजून चांगला खेळता आला असता, कारण एकोणसाठाव्या मिनिटापर्यंत भारत दोन दोन अशा बरोबरीवर होता आणि शेवटच्या मिनिटात मिळालेल्या पेनल्टी स्ट्रोकमुळे भारत हा सामना जिंकू शकला. पहिल्या उद्या होणाऱ्या अर्जेंटिनासोबतच्या सामन्यामध्ये भारतीय पुरुष संघाला hockey मध्ये अजून एक खुशखबर भारतासाठी अशी की बलराज पनवार या सैन्यातल्या आपल्या पठ्ठ्याने रोईंग अर्थात रोईंग स्कल्सच्या स्पर्धेमध्ये क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. अतिशय उत्तम कामगिरी करत तो असं करणारा पहिला भारतीय रोईंगपटू बनला आहे. त्यामुळे सैन्यातर्फे खेळणाऱ्या सर्वच खेळाडूंचं आपण भरपूर अभिनंदन करू. एकूण भारतातर्फे एकशे सतरा खेळाडू या ऑलिम्पिक स्पर्धेत उतरलेले आहेत. त्यापैकी चोवीस खेळाडू जे आहेत ते भारतीय सैन्यातर्फे खेळतात.